Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
2024ला मंत्रालयाच्या चौथ्या मजल्यावर म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये एक तक्रारीचा अर्ज येतो. अर्जात मेन्शन केलेलं असतं की आधी ज्या मंत्री ज्या बंगल्यांमध्ये राहत होते त्या बंगल्यांचं रिनोव्हेशन आणि रिपेअर हे केल्यानंतर सुद्धा आत्ता परत एकदा सरकार आल्यानंतर त्याच्यावरती जवळपास 30 कोटींचा नव्याने परत ते रिपेअरिंगसाठीचा खर्च करण्याच्या निविदा निघाल्यात. तक्रार अर्ज एंटरटेन केला जातो आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये एक चौकशी बसते. चौकशी समिती लागल्यानंतर अत्यंत धक्कादायक खुलासे येतात आणि हे आल्यानंतर सुद्धा संबंधित लोकांवरती मात्र काही कारवाई झाल्याचं अजून तरी दिसत नाही. सुरुवातीलाच ही गोष्ट क्लिअर करायचं कारण असं आहे की ज्यावेळी ना खाऊंगा ना खाने दूंगा असं सगळं चाललेलं आहे किंवा ज्या नेत्यांनी बैलगाडी भरून पुरावे आणले त्यांच्यासोबतच नंतर ज्यांच्या विरोधात पुरावे आणले होते तीच सगळी मंडळी जाऊन सत्तेमध्ये बसली आणि त्यांनीच मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या, असं सगळं राज्यात सुरू असताना प्रशासकीय लेवलला आणि परत एकदा हे सगळं पॉलिटिकली कनेक्टेड कसं काय या सगळ्याच्या लिंक्स ज्यावेळी शोधायला घेतल्या त्यावेळी ही गोष्ट उघड झाली की मंत्र्यांना माहिती होतं की नाही हा वेगळा भाग, पण कोणत्याही पद्धतीचं फर्निचर घेतलेलं नसताना, रिनोव्हेशन झालेलं नसताना, त्यानंतर रंगरंगोटीचं काम झालेलं नसताना आधीचंच काम हे नवीन काम आहे असं दाखवून सुद्धा या सगळ्यामध्ये कागदोपत्री पैसे लाटलेत आणि मलिदा नक्की कोणाच्या घशात गेलाय अशा बऱ्याचशा गोष्टी पुढे आल्या. आणि त्यानंतर माझ्या हाती लागली काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स. सगळ्यात पहिलं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये व्यंकटेश पाटील जे आहेत त्यांनी केलेली तक्रारीचं पत्र. दुसरं, त्या सगळ्या संदर्भात PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याने काय गंमत केली बघा, त्या संदर्भातलं आणखी कारवाईचं पत्र. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं काय तर सरकारचा या संपूर्ण प्रकरणातला गोपनीय अहवाल, ज्या अहवालामध्ये कुठे कुठे पाणी मुरलंय आणि साधारण ते कोणाच्या खिशात गेलं असावं असे याचे अंगुली निर्देश करतील अशा सगळ्या गोष्टी आहेत. जवळपास 16 वेगवेगळ्या मंत्र्यांचे बंगले आहेत. ते मंत्री कोण आहेत आणि कोण आहेत हे सगळे अधिकारी की ज्या अधिकाऱ्यांनी बसून हे सगळं कटकारस्थान केल्याचं आत्ता प्रथमदर्शनी दिसतंय. या सगळ्या गोष्टी या व्हिडिओतून समजून घ्यायच्या आहेत. नमस्कार, मी ओंकार, Mumbai तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सगळ्यात आधी मूळ तक्रारदार व्यंकटेश पाटील यांचं पत्र काय, त्यांनी काय म्हटलं ते बघू. मग सरकारच्या अहवालामध्ये त्यातल्या काही गोष्टी तथ्य ठरल्यात आणि त्या कशा पातळीवरती वळवण्यात आल्यात आपण ते पण बघू. पहिल्या एक मिनिटात हे 2 मिनिटात हे पत्र काय समजून घेऊ. त्यांनी सचिव बांधकाम आहे सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय या चौथ्या मजल्यावरती जिथं ऑफिस होतं त्यांना पत्र लिहिलं. त्यात त्यांनी असं म्हटलं की मंत्री बंगल्यात वास्तव्यात असताना कोट्यावधीची कामं काढून सार्वजनिक बांधकाम विभागाने जनतेच्या पैशाची लूट केल्याचं दिसतंय. मग तक्रारीत ते म्हणतात बंगल्यांचं नूतनीकरण करणं, फर्निचर पुरवणं अशा नावाखाली रोज कोट्यावधींच्या कामाच्या निविदा निघाल्यात. या निविदा मागच्या 5 महिन्यांमध्ये निघालेल्या आहेत आणि त्या 5 महिन्यामध्ये जवळपास 30 कोटींची मंत्र्यांच्या बंगल्यावरती वेगवेगळी कामं करण्यात आली. आता असं सगळं असताना सुद्धा ती कामं प्रत्यक्षात झालेलीच दिसत नाहीयेत, पण त्याचे पैसे मात्र कागदोपत्री निघाले, त्याची बिलं इश्यू झाली, कंत्राटदारांचे पैसे पण इश्यू झाले आणि अमाऊंट डिस्बर्स झाल्या. हे कसं काय झालं? या सगळ्या संदर्भात ते असं म्हणतात की 30 कोटी रुपयाची कामं ही फक्त बंगल्यांवरची आहेत. जे मंत्री सदनिकांमध्ये म्हणजे फ्लॅट्समध्ये राहतात आणि ज्या मंत्रालयातील मंत्री कार्यालयाची आकडेवारी ही तर अजून वेगळी आहे, म्हणजे ज्यांनी स्वतःची कार्यालय रिनोव्हेट करून घेतली तिथं आणखी आकडेवारी वेगळी आहे. राज्याचं मुख्य सचिव ज्या A10 या बंगल्याच्या इथं राहतात तिथे सुद्धा 61 लाख रुपयांच्या निविदा काढण्यात आलेल्या आहेत. फ्लॅटसाठी फक्त रिनोव्हेशनसाठी 61 लाख रुपयांची निविदा निघाली. आणि याच्या व्यतिरिक्त मग त्यांनी देखभाल, दुरुस्ती आणि मग डागडुजी, रंगकाम वगैरे असं सगळ्यावरती त्यांनी हे पत्र लिहिलं. पत्रामध्ये 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, मंत्री रवींद्र चव्हाणांच्या बंगल्यावरती, जे स्वतः सार्वजनिक बांधकाम मिनिस्टर रवींद्र चव्हाण होते, तर त्यांच्या बंगल्यावरती 1.25 कोटीची कामं आहेत. ती काय आहेत? तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण राहत असलेल्या रायगड, त्यावेळेस त्यांचं ठिकाण रायगड, या बंगल्यामधील दुरुस्तीसाठी 75 लाखांची निविदा निघाली. बंगल्यावरच्या स्टेशनरीसाठी फक्त 52 लाख रुपयांची निविदा काढण्यात आली. स्टेशनरीसाठी 52 लाखांचं टेंडरिंग झालं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ही स्टेशनरी नक्की का खरेदी करण्यात आली, 52 लाख रुपयांची स्टेशनरी, तर याच्याबद्दल प्रश्न निर्माण होतो असं हे तक्रारदार म्हणतात. मग त्याच्यामध्ये आणखी म्हणतात की 4 कोटी 16 लाखांचं देयक होतं, त्यानंतर परत आणखी 4 कोटी 64 लाखांची आणखी एक वेगळी सगळी यामध्ये निविदा काढण्यात आलेली होती. 2023-24 मध्ये साधारण वेगवेगळ्या निविदा अदा करण्यात आल्या. मग त्यामध्ये ते असं म्हणतात की स्थापत्य आणि भांडार, भांडार म्हणजे स्टोअर आणि स्थापत्य म्हणजे आणखी सिव्हिल जे डिपार्टमेंट आहे यातलं ते, तर मंत्री राहत असलेल्या बंगल्यावरती फर्निचरचा पुरवठा करण्यासाठी या दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणांतून शाखेतून एकाच वेळी कोट्यावधींच्या निविदा काढण्यात आल्या. मग फर्निचरसाठी सातत्याने निविदा का काढल्या जातात? का दरवर्षी मंत्री घरातलं फर्निचर बदलतायत का? आणि तेही बदलतायत तर कोण, जनतेच्या पैशातून बदलतायत का? तर याबद्दल चौकशी व्हाव्यात. आधीचं फर्निचर काय होतं, ते एक वर्ष कसं काय टिकलं की नाही टिकलं, आणि मग जर ते टिकलं आणि ते चांगलं होतं तर मग आत्ता का नव्याने परत त्याचं निविदा काढण्यात आला, हा प्रश्न. दुसरं, नूतनीकरण म्हणजे बंगल्याचं रिनोव्हेशन करणं वेगळं आणि रंगकाम वेगळं, अशा वेगवेगळ्या मुद्दा निविदा काढण्यात आलेल्या होत्या. तर त्यासुद्धा त्यांनी सांगितलं आहे की मंत्रालयासमोर जे ABC बंगल्यांचं नूतनीकरण होतं याच्या कामात सुद्धा निविदा काढण्यात आल्या आणि त्याचं रंगकाम वेगळं आणि नूतनीकरण वेगळं करण्यात आलं आणि त्यावेळी त्यासुद्धा 1 कोटी 5 लाखांच्या निविदा काढण्यात आल्या पुढच्या 2 ते 3 बंगले त्याच्या संदर्भात. मग आता त्यांनी बंगल्यांची यादी दिली, यातले आता काही बंगले बदललेले आहेत, पण अजून बऱ्यापैकी मंत्री त्याच बंगल्यांवर राहतात. हे त्यांच्या तक्रार अर्जातले बंगले आहेत. आणि मग आपण आता पुढे अहवालात काय म्हटलं त्याच्यावर पण जाऊ. बंगले कोणते ते म्हणतात देवगिरी ajit pawar त्यांची जवळपास 20 लाखांची निविदा काढण्यात आली. सुधीर मुनगंटीवार त्यावेळी पर्णकुटीवर राहायचे. हे आधीची 2024 मधली सगळी लिस्ट आहेत. सरकार आल्यानंतर त्यातले काही बंगले माझ्या माहितीनुसार बदललेले आहेत. देवगिरी अजित पवारांचा तर अजून तोच बंगला आहे. सुधीर मुनगंटीवार पर्णकुटी 1.5 कोटी, राधाकृष्ण विखे पाटील रॉयल स्टोन 1 कोटी 58 लाखांची निविदा, गुलाबराव पाटील जेतवन 1 कोटी 15 लाखांची निविदा, दीपक केसरकर रामटेक 75 लाख 42,000. तर रामटेक माझ्या माहितीनुसार पंकजा मुंडे तिथे शिफ्ट झाले आहेत सरकार आल्यानंतर. त्यानंतर तानाजी सावंत लोहगड यांच्या बंगल्यावरती जवळपास 87.5 लाख. त्यानंतर बाळासाहेब भवन जे पुढचं आहे, एकनाथ शिंदेनी तिथे एक बंगला होता, तो बंगला तिथला घेतला, ब्रह्मगिरी नाव, तिथे 1.5 कोटींची निविदा. त्यानंतर अतुल सावेंचा शिवगड 1 कोटी, शंभूराज देसाई पावनगड 83 लाख, चंद्रकांत पाटलांचा सिंहगड 52 लाख, rahul narvekar जे शिवगिरी बंगल्यावरती राहतात अध्यक्ष आहेत त्यांचं 42 लाख. मग विजयकुमार गावितांचा चित्रकूट ज्याच्यावरती 1.5 कोटी दिसतोय, उदय सामंतांचा मुक्तगिरी 1 कोटी 16 लाख दिसतोय, संदीपान भुमरे रत्नसिंधू 37 लाख दिसतोय, दिलीप वळसे पाटील सुवर्णगड ह्याचा 73 लाख दिसतोय. वळसे पाटील आता काय मंत्री नाही आहेत, हे त्यावेळीचं. तिथून नवीन सरकार आलं, त्यानंतर काही बंगले यातले बदललेले आहेत, काही जण सोडले. जसं की दिलीप वळसे पाटलां जर आमदार आहेत तर त्यांनी तो आतापर्यंत कदाचित सोडलाय असावा बंगला. अब्दुल सत्तारांचा पन्हाळागड 50 लाख रुपये, त्यानंतर aditi tatkare यांचा प्रतापगड त्याच्यावरती सुद्धा जवळपास 34 लाख रुपये आहेत. त्यानंतर अग्रदूत नंदनवन असे जे बंगले आहेत त्याच्यावरती, म्हणजे नंदनवन माझ्या माहितीनुसार शिंदेकडे तो बंगला होता आणि त्याच्या बाजूचा पण बंगला त्यांनी नंतरच्या काळामध्ये घेतला, त्यावरती 50 लाख रुपये. B6ला बहुतेक त्यावेळी भुजबळ राहायचे, तर त्याच्यावर सुद्धा जवळपास 73 लाखांच्या निविदा काढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मंत्र्यांचे बंगले वार्षिक देखभाल, फक्त देखभाल 1 कोटी 26 लाख रुपये. त्यानंतर ABC type जे बंगले आहेत त्याच्यामध्ये वॉटर टँकच्या बांधकामाला जवळपास 1.25 कोटी, 1 कोटी 32 लाख असं त्यांनी वेगवेगळ्या सगळ्यामध्ये दिलेलं आहे. मग ते म्हणतात की मंत्र्यांच्या बंगल्यांच्या नावावर काढण्यात आलेली 60% कामं ही कागदोपत्री बोगस आहेत. म्हणजे खरं तिथे प्रत्यक्षात काही झालेलंच नाहीये, पण कागदावर हे दाखवण्यात आलं की आम्ही या या ठिकाणी असं असं काम केलं आणि त्या कामाचे पैसे काढले, त्याच्या वर्क ऑर्डर निघाल्या आणि इंटरेस्टिंगली <laughs> त्याचे पैसे पण कंत्राटदारांना मिळाले जे कामच झालेलं नाही त्याचे. ठीक आहे, मग ते असं म्हणतात की 60% कामं कागदोपत्री आहेत, उर्वरित कामांपैकी 30%च खरे असून 70% अंदाजपत्र फुगवण्यात आलेलं आहे असं या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आता हे झालं पत्र. या सगळ्या बाबतीत काय झालंय पुढे बघू. या सगळ्या बाबतीत मग महाराष्ट्र शासनाने जे अधीक्षक अभियंता आहेत की जे दक्षता आणि गुणनियंत्रण मंडळ आहे या सगळ्यातलं, की जे क्वालिटी कंट्रोल हे चेक करतात, यांना या संदर्भात पत्र लिहिलं. त्या पत्राचा हा एका मिनिटात पुढचं सांगतो आणि मग आपण अहवाल काय आला ते बघू, कारण सरकारचाच अहवाल हा जर या सगळ्यांच्या विरोधात असेल तर हा भ्रष्टाचार झालाय हे मान्य झालेलं असं या सगळ्यामध्ये दिसतंय आणि त्यामुळे चौकशी करावी आणि दोषारोप पत्र दाखल करावे इतकं सुद्धा या सगळ्यामध्ये म्हटलंय. एक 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 आता पुढे जाऊ आपण.
हा क्वालिटी कंट्रोलचं जे अधीक्षक अभियंता आहेत त्यांच्या संदर्भातलं हे पत्र आहे, त्यांना दिलेलं पत्र आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की या सगळ्या संदर्भामध्ये 16/7/2025ला, म्हणजे आत्ता जो जुलै महिना या सगळ्यामध्ये गेला, तर 16 जुलै 2025 रोजीचं पत्र झालेलं होतं. त्या पत्रामध्ये आम्ही अहवाल सादर केला आहे. त्यामध्ये तक्रारीमध्ये तथ्य आढळून आलेलं आहे. जी तक्रार मी आत्ता मगाशी तुम्हाला वाचून दाखवली, त्या तक्रारीत तथ्य आढळून आल्याचा निष्कर्ष नोंदवण्यात आलेला आहे. त्यामुळे संबंधित विषयांकित प्रकरणाचं तुम्ही गांभीर्य विचारात घेता या अहवालातील नमूद गोष्टी आणि त्या बाबीने जे काही घडलेलं आहे, कर्मचारी यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयी कारवाई सुरू करावी असं या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आता हे उरलेलं पत्र तुम्हाला मी नंतर सांगतो. तर याच्यासाठी की प्रॉब्लेम हा नाही आहे की अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला आहे, प्रॉब्लेम हा आहे की त्यांच्यावरती कारवाई झाली की नाही. म्हणजे असं शेवटचं कोणतं उदाहरण मला आठवतंय, असं मला माझ्या ऐकत तर कोणतंच नाही की एखाद्या अधिकाऱ्याने भ्रष्टाचार केला, एखादा कंत्राटदार सापडला आणि म्हणून त्याला यांनी जेलमध्ये टाकला, याच्यावरती कारवाई केली आणि मग तो आज चक्की पिसतोय. तर राग आणि रोष जो जनसामान्यांमध्ये ना तो हा आहे की आम्ही भ्रष्टाचारही करणार, करणार तर करणार, तुमच्या खिशातले पैसेही खाणार, तेही करणार आणि एवढं करून आमच्या अंगाला मात्र कोणी हात लावू शकत नाही. हा जो काय मेसेज या सगळ्यातून जातो ना, रोष जनतेचा त्याच्यावर आहे. आता येऊ आपण या गोपनीय जो त्याला आपण म्हटलेला आहे तो अहवाल. हा आत्ता मागच्या जुलैमध्ये सादर झाला, आत्ता रिसेंटली तो बाहेर निघालाय, तो आलेला नव्हता. त्यामध्ये 4 मुद्दे म्हटलेले आहेत. पहिला असा आहे, मंत्र्यांच्या बंगल्यावर स्टेशनरीचा खर्च, त्यानंतर फर्निचर पुरवठ्याच्या निविदा, भांडार व स्थापत्य या दोन्ही शाखेकडून एकाच वेळी काढण्यात आल्या, दोन्हीमधल्या एकाकडून त्या निघाल्या पाहिजेत. नूतनीकरणाच्या व रंगकामाच्या निविदा काढण्यात आल्या आणि त्यानंतर मंत्र्यांच्या बंगल्यावरती सुद्धा काही अंशी खर्च करण्यात आलेला आहे. अहवाल काय आता आपण समजून घेऊ. तो यासाठी की भ्रष्टाचार झालाय हे स्वतः खात्यातलेच जी त्यांनी निरीक्षणाची जी टीम आहे त्यांनी मान्य केलेलं आहे. याचा अर्थ पैसे कुठे गेले? 30 कोटी रुपयांची अमाऊंट, बरं ही समोर आलेली अमाऊंट आहे, आणखी किती झालंय खरं प्रत्यक्षात हे तर आपण आकडेवारी याचा हिशोबच लावू शकत नाही. समजून घेऊ. पहिलं त्यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्यानुसार आम्ही 13 बंगल्यांची तपासणी केली. 13 बंगल्यांची तपासणी केल्यानंतर पहिलं काय आढळलं, कामं तपासताना बहुतेक वेळा कामाची पुनरावृत्ती होत असल्याचं दिसलं. यामध्ये माननीय मंत्री महोदय आल्यानंतर पुन्हा एकदा काम करणं, म्हणजे आधी ते सरकारमध्ये त्याच बंगल्यामध्ये होते, जेव्हा ते राहायला आले तेव्हा त्यांनी तेच केलं होतं, पण आता परत त्यांनी शपथ घेतली तर तिथे आम्ही परत काम केलेलं आहे. अशा काही गोष्टी दिसल्या. ठीक आहे, तरीसुद्धा कामं तपासण्यात आम्ही आलेली आहेत असं त्यांनी म्हटलं. मग कामांची पुनरावृत्ती करण्याची कागदपत्र यासाठी तयार करण्यात आली. त्यानंतर ते म्हणतात की तसेच नवीन मंत्री महोदय आले असताना काही कामं पुन्हा करण्यात आली. म्हणजे let's consider की एखाद्या ठिकाणी इंटेरियर सह करण्यात आलं होतं, पण ते मंत्री महोदय तिथे आल्यानंतर परत एकदा तेच इंटेरियर किंवा नव्याने आम्ही इंटेरियर केलं असं दाखवण्यात आलं.
हे असं म्हणतात की त्यामुळे नवीन तिथे मंत्री महोदय आलेले असताना ही कामं पुन्हा केल्याची आढळतात असा हा अहवाल म्हणतो. मुद्दा क्रमांक 2 यातला, ते असं म्हणतात की कामं ही दुरुस्ती स्वरूपाची करणं अपेक्षित असताना काही कामं मूळ स्वरूपाची सुद्धा करण्यात आली. म्हणजे एखादं फर्निचर समजा आपण उदाहरणार्थ म्हणू की ते तुटलंय, ते दुरुस्त होऊन नीट होऊ शकतं, पण त्या ठिकाणी ते काम नवे नाही, म्हणजे अख्खं फर्निचरच नवीन घेण्यात आलं असं दाखवलं. प्रत्यक्षात ते घेतलेलं नाहीये, पण ते नवीन घेतल्याचं दाखवण्यात आलं. सदर बंगल्यावरील काही AMCची कामं, ॲन्युअल मेंटेनन्सची जी कामं होती ती सुद्धा करायची होती, पण ती SLR आणि SDR मध्ये घेतलेली आहेत, म्हणजे ती कामं परत एकदा नव्याने सुरू करण्यात आलेली आहेत. मुद्दा क्रमांक 4, कामाची यादी बघता बंगल्यामधील ही कामं स्प्लिट करण्यात आली. वास्तविक शासन निर्णयानुसार स्प्लिट करणे किंवा विभागणे हे चुकीचं असून विभागातून जॉब देणे सुद्धा चुकीचं आहे. त्याच्या निविदा एकत्र करण्यात केल्या पाहिजे होता, त्याचं क्लबिंग करण्यात येणं अपेक्षित होतं टेंडर्सचं, पण टेंडर्स मुद्दामून स्प्लिट करण्यात आली जेणेकरून सब मिल बाट के खाएंगे. ठीक आहे. आता ते असं मुद्दा क्रमांक 5 असं म्हणतो, काही ठिकाणी गरजेपेक्षा जास्त लक्झरी आयटम्स घेण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ साईट व्हिजिट करताना आम्हाला आढळलं की यशोधन इमारतीच्या कुंपणाची जी भिंत आहे, जी कंपाऊंड वॉल आहे, तिला ग्रॅनाइटचं क्लॅडिंग करण्यात आलं आहे. म्हणजे कंपाऊंड वॉल आहे पूर्ण त्या बिल्डिंगची, तिला ग्रॅनाइटचं त्यांनी क्लॅडिंग केलेलं आहे. मग ते म्हणतात की वास्तविक कंपाऊंड वॉलला ग्रॅनाइट कुठेही करण्यात येत नाही. उदाहरणार्थ सह्याद्री विश्रामगृह आहे किंवा मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे वर्षा, सह्याद्री हे एकदम VVIP विश्रामगृह आहे, जिथे अगदी कधी कधी कॅबिनेटच्या बैठका सुद्धा होतात किंवा मुख्यमंत्र्यांच्या बऱ्याचशा बैठका तिथे लागलेल्या असतात. तिथे किंवा CMच्या बंगल्यावर सुद्धा अशा ग्रॅनाइट लावण्यात आलेलं नाही, पण तुम्ही तरी सुद्धा यशोधन ह्या बिल्डिंगला तुम्ही ग्रॅनाइट लावला कंपाऊंडला. ठीक आहे. त्यानंतर कंत्राटदाराची देयक ही शासनाकडे प्रलंबित असताना ऑलरेडी कंत्राटदारांची आपल्याला बिलं काढायची आहेत PWD कडून, ती प्रलंबित आहेत, ते असताना सुद्धा उच्च दर्जाचं काम हे स्पेसिफिकेशन तुम्ही या सगळ्यामध्ये केलं ते अत्यंत चुकीचे असा हा अहवाल सांगतोय. सदर बाब फर्निचरच्या बाबतीत सुद्धा निदर्शनास येते. बऱ्याच ठिकाणी मानकापेक्षा जास्त फर्निचर व अत्यंत महागडं फर्निचर घेण्यात आलं आहे. सदर बाब योग्य नाही की एखाद्या मिनिस्टरला ठरवून दिलेलं काही बजेट असतं किंवा काही क्वालिटी ठरवून दिलेली असते की या या क्वालिटीपर्यंत तुम्ही फर्निचर घ्यावं, या त्यापेक्षा महाग घेण्यात आलं आहे आणि काही ठिकाणी तर ते घेतलेलं पण नाही, पण ते कागदोपत्री मात्र याची प्रोक्युरमेंट आम्ही केली हे सगळं दाखवण्यात आलेलं आहे. मुद्दा क्रमांक 6, ते असं म्हणतात की या सगळ्या अन्वये बंगल्यांची दुरुस्ती करताना मान्य मुख्यमंत्री महोदय यांची परवानगी घ्यावी लागते, या प्रकारची कोणतीही परवानगी या सगळ्यामध्ये घेण्यात आलेली नाही. मुद्दा क्रमांक 7, ते म्हणतात की मान्य मंत्री महोदय यांच्या बंगल्याची मानकं अंतिम करण्यात आली आहेत, की काही एक स्पेसिफिकेशन, एक फ्रेमवर्क ठरवण्यात आलेलं आहे, त्या मानकानुसारच तुम्ही खरेदी करणं अपेक्षित आहे, पण मानकापेक्षा जास्त किमतीचं आणि महागडं फर्निचर सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही घेतलेलं आहे. ओके, त्यापुढे ते म्हणतात मुद्दा क्रमांक 8, शेवटचा मुद्दा, सर्व मंत्री महोदयांच्या बंगल्यावरती त्याच कार्यालयात स्टेशनरी व इतर कामं ही सामान्य प्रशासन विभागाने पूर्ण अपेक्षित आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये असं दिसतं की सार्वजनिक बांधकामाने हे पुरवले आणि त्यामध्ये अनियमितता दिसून आली आहे. मग ते म्हणतात की प्रत्येक मंत्री महोदयांसाठी फर्निचरची आवश्यकता किती तुम्हाला फर्निचर लागू शकतं हे दिलेलं आहे, ठरलेलं आहे, पण असं असताना सुद्धा पुरवठा केलेलं फर्निचर त्यापेक्षा कागदोपत्री जास्त दिसतंय. फर्निचरचं जॉब बघता अत्यंत महागडं फर्निचर घेतलेलं दिसतं. तसेच संबंधित कामं या सगळ्यामध्ये त्यांनी तक्ता जोडला आहे. मग ते म्हणतात की भांडार शाखेकडे मागणी म्हणजे जे स्टोअर आहे त्या स्टोअर शाखेकडे मागणी केली, पण त्यांनी सुद्धा ही मागणी सादर केलेली नाही. त्यामुळे सदर विभागातील भांडार शाखेतील स्वतंत्रपणे आता चौकशी करणं अपेक्षित आहे. पुढचं शेवटचा मुद्दा यातला काय आहे तर दोन्ही उपविभागाचे फॉर्म 35 बघितले असता कोणतेही फर्निचर खरेदी केल्याचं दिसत नाही. म्हणजे मंत्र्यांच्या बंगल्यावर काही ठिकाणी जिथे लक्झरी आयटम्स तुम्ही खरेदी केलेले आहेत ते काही ठिकाणी दिसले, पण काही ठिकाणी ते दिसतच नाही आहेत. म्हणजे तुम्ही खरेदी केलेत असं दिसतच नाहीये, पण जॉब नंबर व प्रत्यक्षात कामं चेक केले असता अशा बंगल्यांसाठी आम्हाला फर्निचर खरेदी केलं हे दिसतंय. यावर दिसून येतं की हा फॉर्म 35 चुकीचा दिशाभूल करणारा आहे. तसंच विकत घेतलेल्या फर्निचरची कुठेही नोंद करण्यात आलेली नाही आणि सदर बाब गंभीर आहे. या सगळ्यावरती अधीक्षक अभियंता दक्षता व गुणनियंत्रण मंडळ नाशिकचं जे आहे त्यांची सही आहे. हे मंत्रालयासमोरचे आणि प्लस जे मलबार हिलला काही बंगले त्या बंगल्यांचा या सगळ्यामध्ये उल्लेख आहे की जी गोष्ट घडलीच नाही ती गोष्ट कागदोपत्री दाखवण्यात आली आणि जेवढं त्याचं जेवढं बजेट आहे त्या बजेटपेक्षा सुद्धा महागडी कामं करण्यात आली, जी which is very unnecessary असं हा अहवाल सांगतो. मग आता यामध्ये एक पत्र आहे ज्या पत्रामध्ये सांगण्यात येतं की या प्रकरणी आपण सादर केलेल्या अहवालातील नमूद बाबींच्या अनुषंगाने जे कोणी अधिकारी कर्मचारी जबाबदार आहेत त्यांच्याविरुद्ध तुम्ही शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्यात यावी. त्यानुसार दोषारोप पत्र, आवश्यक कागदपत्र व त्यांच्या सेवार्थ आयडीसह सेवा तपशील शासनास तत्काळ कळवावा ही नम्र विनंती. 21 ऑगस्टला या सगळ्या संदर्भात पत्र देण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रात शेवटचा मुद्दा असा म्हटलेला आहे की बांधकाम प्रादेशिक विभाग मुंबई यांना सादर पत्रान्वये सूचित करण्यात येतं की या अनुषंगाने सादर माहिती कागदपत्र प्राप्त झाल्यानंतर त्या आधारे जी भांडार शाखा आहे म्हणजे तुमची जी स्टोअर आहे त्याच्या स्वतंत्र चौकशी अहवाल शासनाचा तत्काळ सादर करावा. तसेच अहवाल प्राप्त झाल्यानंतर तथ्य अनियमितता आढळल्यास दोषारोपपत्र बजावण्याची तजवीज ठेवावी. यामध्ये सुद्धा कक्ष अधिकाऱ्यांची संपूर्ण या प्रकरणामध्ये सही आहे. आता खरी गंमत बघा, काही मंत्र्यांसोबत बोलण्यानंतर कळलं, त्यांचं म्हणणं आहे की अरे हे असं झालंय का माझ्या बंगल्यावरती, मला तर माहितीच नाही आहे. याचा अर्थ काय होतो की जर संबंधित मंत्र्याला माहितीच नाही त्याच्या बंगल्यावरती काय घेतलं गेलं किंवा नक्की किती त्याची निविदा काढली आणि आपल्या बंगल्यावरती प्रोक्युरमेंट झाली की नाही झाली, याचा अर्थ PWDचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी मिळून आणि त्यांचं साटलोटो असलेल्याने कागदोपत्री कामं काढण्यात आलीत असं प्रथमदर्शनी या सगळ्यामध्ये दिसतंय. जर ते मंत्र्यांना माहीत नसेल तर, जर मंत्री महोदयांना एखाद्या या सगळ्यामध्ये माहिती पण असेल की हे असं असं आपल्या इथं झालंय, तर याचा अर्थ या सगळ्यामध्ये मंत्रीसुद्धा तितकेच दोषी ठरतात. कारण तुम्हाला माहिती होतं की तुमच्याकडे एखादा आयटम घेतला गेलेला नाहीये, त्याचं बिल मात्र काढण्यात आलं, मग हे पैसे नक्की कोणाच्या खिशात जात आहेत? ज्यावेळी राज्यात शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे, मोठं पॅकेज जाहीर करण्यापेक्षा खाली त्या माणसाच्या खिशात आणि अकाउंटला पैसे जमा झालेत की नाही हे क्रॉस व्हेरीफाय करण्याची आणि नसतील झाले तर ते देण्याची, त्याचा पुरवठा करण्याची गरज आहे. पंचनाम्यांमध्ये कागदावरती पूर बदललाय असं माझ्याकडे ऑन रेकॉर्ड शेतकरी सांगतायत. त्यावेळी कागदावरती नक्की किती कोटी लाटले गेलेले आहेत या सगळ्याचा हा आत्ता तुमच्या पुढे मांडलेला हिशोब आहे. मला असं वाटतं ज्या पाटलांनी या सगळ्या प्रकरणात तक्रार केली त्या तक्रारीमध्ये तथ्य आहे हे जर अहवाल सांगत असेल तर तिजोरीतले पैसे नक्की कोणाच्या खिशात जात आहेत या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल. म्हणजे फर्निचर, 52 लाखाची स्टेशनरी, म्हणजे कुठे कुठे पैसे खाणार माणसं. Mumbai Tak बघत राहा. अशा कोणत्या महत्त्वाच्या घडामोडी असतील आणि दररोजची बातमीदारी सोडून काही वेगळ्या स्टोरीज बघायच्या असतील तर 100% आमचं चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि महत्त्वाचं, तुमच्याकडे जर काही महत्त्वाचे इश्यूज असतील तर जे जे व्हिडिओ बनवतोय त्याच्यावरती खाली कमेंट करा, मी त्या कमेंट घेण्याचा सुद्धा येणाऱ्या काळात प्रयत्न करेन. Mumbai Tak पहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत omkar wable थेट पुण्यावरून.